हॅलो फ्रेंड, मी तृप्ती जाडी Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ब्रेकफास्टसाठी किंवा तुम्हाला मुलांना डब्यामध्ये एखादा वेगळा पदार्थ द्यायचा असेल, मुलं भाजी पोळी खात नसतील तर आपण बटाट्याच्या भाजीपासून छान असे बुलेट्स वडे तयार केलेले आहे. वड्यासाठी तुम्ही जी बटाट्याची भाजी तयार करतात त्याचप्रमाणे भाजी तयार करावी किंवा चॅनलवर रेसिपी मी दिलेली आहे. बऱ्याचदा काय होतं, मुलांना तुम्ही म्हटलं बटाट्याची भाजी आणि चपाती देतो तर मुलं कंटाळा करतात किंवा डबा तसाच परत आणतात. तर त्याच बटाट्याच्या भाजीपासून आपण छान असे बुलेट्स वडे तयार केलेले आहेत. ज्याप्रमाणे वडापाव तयार करतो त्याच वड्यांप्रमाणे हे बुलेट्ससुद्धा छान चवदार लागतात. अगदी झटपट जरी डबा द्यायचा म्हटला तरी हे वडे पटकन तयार होतात. अगदी थोडं बेसन पिठामध्ये भरपूर वडे तयार केलेले आहेत. बेसन पिठाचं सारण पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. तुम्ही बघू शकतात बुलेट्स व्यवस्थित कोटिंग झालेले आहेत आणि अगदी कमी तेलामध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी तयार करू शकतात. सुरुवातीला तेल व्यवस्थित तापलेलं होतं. थंड तेलामध्ये वडे तळू नयेत कारण वडे तेलकट होतात. तर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून सर्व वडे आपण व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. डब्यामध्ये बुलेट्स वडे देत असताना सर्वप्रथम वडे थोडे गार करून घ्यावे म्हणजे ते मऊ पडत नाही. आणि बऱ्याचदा काय होतं, बटाट्याची भाजी थोडी शिल्लक असते परंतु चपाती खाऊ वाटत नाही, त्यामुळे तुम्ही अगदी थोड्या प्रमाणामध्ये ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता अगदी छान आकारामध्ये बुलेट्स वडे तयार झालेले आहे. मुलंसुद्धा आनंदाने खातील. डब्यासाठी नाही तर घरच्या घरी गरमागरम नाश्ता तयार आहे. तर तुम्हीसुद्धा सॉससोबत किंवा पावसोबत ही रेसिपी ट्राय करा. आपण अशाच प्रकारे राहिलेले सर्व बुलेट्स वडे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर साधे छोटे गोल वडापावप्रमाणे वडे तयार करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही तयार करू शकतात. तर अशा प्रकारे छान असे वडे तयार झालेले आहेत. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या झटपट स्वादिष्ट खान्देशी पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Trupti's Kitchen चॅनलवर असलेले रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हिडिओ लिंकवर क्लिक करून तुम्ही रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत.